रामकृष्ण हरी मित्रांनो, कसे आहात आपण? आपण सर्व चांगला असाल. जी टी व्ही एकशे ब्याण्णव यूट्यूब चॅनलमध्ये आपण सर्वांचं स्वागत आहे. तर आज या ठिकाणी सुशीला श्रीधर भारती हे एक गवळण सादर करणार आहेत. गवळण आवडल्यास लाईक करा, शेअर करा व खूप भरभरून प्रेम द्या. चला आपण गवळण म्हणायला लावू.
पायी पैंजण पायी पैंजण छनन वाजती, पायी पैंजण पायी पैंजण छनन वाजती, ही गवळण हरीला लाजती, ही गवळण हरीला लाजती, ही गवळण हरीला लाजती. पहिली गवळण सुंदर झाडी देवाचं मंदिर, पहिली गवळण सुंदर झाडी देवाचं मंदिर, पायी पैंजण पायी पैंजण त्यांना नवाजती, पायी पैंजण पायी पैंजण छना नवाजती, ही गवळण हरीला लाजती, ही गवळण हरीला लाजती, ही गवळण हरीला लाजती. दुसरी गवळण सुंदर झाडी देवाचं मंदिर, दुसरी गवळण सुंदर झाडी देवाचं मंदिर, पायी पैंजण पायी पैंजण छना नवाजती, पायी पैंजण पायी पैंजण छना नवाजती, ही गवळण हरीला लाजती, ही गवळण हरीला लाजती, ही गवळण हरीला लाजती.